श्लोक एकशे बहात्तरावा. श्रीराम. स्फुरे विषयी कल्पना ते अविद्या, स्फुरे ब्रह्मरे जाण माया सुविद्या. मुळी कल्पना दो रूपे तेची झाली, विवेके तरी स्वस्वरूपी मिळाली.
श्रीराम. समर्थांनी इथं सुविद्या आणि अविद्या यांच्यातला फरक स्पष्ट केला आहे. विषयांच्या ठिकाणीच स्फुरणारी कल्पना म्हणजे अविद्या, परब्रह्माच्या ठिकाणीच स्फुरणारी कल्पना म्हणजे सुविद्या. माणसाच्या मनामध्ये नेहमी विविध वासना जागृत असतात. वासना एकच असते, पण अविद्या आणि सुविद्या या एकाच वासनेची दोन रूपं आहेत. ही दोन्ही रूपं आपल्या देहामध्ये तयार होतात. विषय म्हणजे सुखाचा उपभोग. कोणत्या गोष्टी सुखाच्या आहेत, म्हणजे चवीला काय चांगलं आहे, कोणतं कापड सुखाचं आहे, उन्हाळा असेल तर कुठं गारवा मिळेल किंवा थंडी असेल तर कुठं गरमपणा मिळेल, याकडं आपलं शरीर आपोआपच झुकतं. आपल्या शरीराच्या दृष्टीनं काय चांगलं काय हवं याची जाणीव बुद्धी आपल्याला नेहमी करून देते. पर्यायानं या देहाला जे चांगलं वाटणार आहे त्याकडं नेऊन ही भावना आपल्याला चिंतनापासून किंवा साधनेपासून दूर नेते. या भावनेला समर्थ अविद्या असं म्हणतात. अविद्या आपल्याला तपाचरण यापासून दूर करते. उदाहरणार्थ, नवीन वर्षाचा संकल्प म्हणून आपण ठरवतो की आता सकाळी जरा लवकर उठू, बाहेरच्या वातावरणात छानसा गारवा आहे, सगळं जग निद्रिस्थ आहे, जप साधना करायला शांतता आहे, तेव्हा उद्यापासून सुरुवात करू. पण झोपेचा मोह हा उद्या जाऊ देत नाही. रोज उद्या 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 असं म्हणत म्हणत हा संकल्प सुरू काही होत नाही. हीच ती अविद्या नावाची वासना आपल्याला संकल्पापासून दूर लोटते. ते मन सांगतं, इतका छान गारवा आहे, जाऊ दे थोडा वेळ अजून झोपूया, दिवसभर आहेच की रिकामा जपजाप्य करायला. आणि शिवाय याला आपणच पळवाट शोधतो आणि म्हणतो झोप पूर्ण झाली नाही तर आपलं पित्त वाढेल आणि शरीराला त्रास होईल, आपल्या शरीराला सुखावह होईल अशा आरामाकडे नेण्याचा अविद्या प्रयत्न करते. काही वेळा हो नाही हो नाही या द्विधा मनस्थितीमध्ये होचा विजय होतो. ही वासना आपल्याला सांगते की सतत चैनीच्या मार्गाने जाण्याचा काय उपयोग होईल. आपण सकाळी उठून जप केला तर आपला जप शांतपणे होईल, व्यायामाला पुढचा वेळ मिळेल, दिवसाची सुरुवात प्रसन्न होईल. ही वासना आपल्याला प्रगतीच्या मार्गाने नेते.
आणि तिलाच समर्थ सुविद्या म्हणतात. यातली महत्त्वाची गोष्ट म्हणजे जप करणं या साधनेतील प्रगती परीक्षेतील वजा मार्कांप्रमाणे असतं किंवा सापशिडीतल्या सापाप्रमाणे असतं. वजा मार्क मिळाले तर आपले मार्क दुपटीनं कमी होतात. तसंच साधनेमध्ये एकाग्रता आणि सातत्य जर असेल तर आपली प्रगती एखाद्या सेंटीमीटर इतकी पुढं सरकते. पण तेच साधनेत खंड पडला तर आपण एकदम खाली येतो. हा मानव जन्म चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरून झाल्यावर एकदा मिळालेला आहे. त्याचं सार्थक करायचं असेल तर नियमित साधना करणं, परमार्थाकडं आपलं मन राहू देणं असं जी शिकवते ती सुविद्या. ही वासना, अज्ञान, मोहमाया, कामक्रोध यांना दूर करते. त्या दृष्टीनं मठ, मंदिरं, प्रवचन हे सुविद्यामायेचे प्रकार आहेत. समर्थ म्हणतात, अर्थात ही दोन्ही रूपं एकाच परमेश्वराचे आविष्कार आहेत. जसं आपण पाहतो की एखादी आई आपल्या मुलाची परीक्षा जवळ आली की आपल्या मुलाला अभ्यासाला बसवते. कुणी खेळायला आलं किंवा गप्पा मारायला आलं तर गोड बोलून तू नंतर या खेळायला असं सांगते, किंवा त्याचा अभ्यास झाल्यावर मी त्याला पाठवते असं सांगते. त्याचवेळी त्याचा एखादा मित्र त्याला अभ्यास समजावून सांगायला आला तर मात्र ती त्याला आत घेऊन अभ्यास चालू ठेवायला सांगते. तर या दोन्ही उदाहरणामध्ये आई एकच आहे, पण ती विवेकानं काम करते. आईचा मूळ स्वभाव स्वस्वरूप मुलाचं कल्याण पाहणं हे आहे. विवेकानं वागून ती सुविद्येपर्यंत पोहोचते. तसं आपल्यातली विवेकशक्ती जागृत ठेवली तर आपल्यातल्या अविद्येला बाजूला सारून आपण सुविद्येपर्यंत पोहोचू शकतो. पिंगला नावाची जी गणिका होती तिचा व्यवसाय गणिकेचा होता, पण तिचा विवेक जागृत होता. त्यामुळं उरलेल्या वेळात ती सतत नामस्मरण, साधना, संतांचं पूजन करत असे. साहजिकच मृत्यूनंतर तिला गती प्राप्त झाली. सुविद्येचं प्राबल्य वाढलं की आपल्या जन्माचं कल्याण होईल असं समर्थ सांगतात. मुळात कल्पना एकच आहे, पण मानवी जीवनामध्ये ही दोन बाजूनं अनुभवायला येते. विवेकानं अखेर ती स्वस्वरूपी लीन होऊन जाते.
जय जय रघुवीर समर्थ. स्फुरे विषयी कल्पना ते अविद्या, स्फुरे ब्रह्मरे जाण माया सुविद्या. मुळी कल्पना दोरूपे तेची जाली, विवेके तरी स्वस्वरूपी मिळाली. श्रीराम.